काय सांगाल, आज काँग्रेस पक्षाचे सर्व जुने आणि नवे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत, आपण मार्गदर्शन केलेलं आहे, उत्साह देखील द्विगुणित झालेला आहे, काय सांगाल?
आज आपण बघत असाल तर संपूर्ण देशामध्ये काँग्रेसला मानणारा प्रचंड वर्ग आहे. आज जे देशामध्ये चाललेलं आहे ह्याच्यापूर्वी 70 वर्ष काय केलं काय केलं विचारत होते, परंतु जर आपण बघितलं तर 70 वर्षामधली प्रगती आणि आताची झालेली अधोगती जी 10, 11, 12 वर्षामध्ये बघितली, जनतेचा इतर पक्षांच्या वरना विश्वास उडालेला आहे. फक्त भ्रष्टाचार, महाघोटाळे आणि घोटाळेकरांनी आमच्या पक्षात या असं जे चाललंय त्याला थांबवण्यासाठी काँग्रेस 100% सज्ज आहे. देशाचे नेते राहुलजी गांधी फार चांगलं काम करत आहेत नाही, त्यांच्या जोडीला आम्ही सर्व मंडळी काम करत आहोत. आज आपण जर बघत असाल तर ह्या इथे प्रचंड बहुसंख्येने आमची मंडळी एकत्र झाली होती. काल काही प्रवेश झाले रायगड जिल्ह्यामध्ये, माणगाव आणि अलिबागमध्ये काही प्रवेश झाले. जरी किती काय प्रवेश झाले असतील, जरी किती काय कोणी प्रवेश केले असतील, पुढलं राजकीय धोरण जरी त्यांचं किती काय असलं तरी आम्हाला देखील माहिती आहे की ते राजकीय धोरण ह्या वेळेला सफल होणार नाही आहे. एकदा झालं, दोनदा झालं, पण तिसऱ्यांदा काय होणार नाही. आणि त्या पक्षाचे राष्ट्रीय नेते येऊन ठाकूर कुटुंबातल्या म्हणजे ठाकूर कुटुंबाला ते बाजूला करत असतील तर ठाकूर कुटुंबाची ताकद किती होती हे देखील या सर्व गोष्टींवरनं लक्षात येते. आज जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये सर्व जुने जाणते नेते, सर्व कार्यकर्ते या इथे आलेले आपण बघत आहात. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक तुम्हाला सांगतो की एक आपण म्हणतो की एक आवड काँग्रेस पक्षाबद्दलची जी चीड आहे ती तुम्हाला अगदी 90 वर्ष 95 वर्षाच्या आमच्या ज्येष्ठ कार्यकर्ते नेत्यांमध्ये पण दिसते, लहान मुलांमध्ये पण दिसते. तर ह्याच्यासाठी आज सर्वजण एकत्र आले. येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यातले काही उमेदवारांच्या नावं घोषित करायची होती म्हणून आम्ही सर्व एकत्र आलो होतो. आणि काँग्रेस पक्ष फक्त अलिबाग तालुक्यात नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार कामाला लागलेला आहे. आणि यानंतर जास्तीत जास्त या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंचायत असतील, ग्रामपंचायती असतील, तुमची पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे शिलेदार निवडून आलेले आपल्याला दिसतील. ह्याच्यासाठीच आज आम्ही एकत्र आलेलो आहोत.
स्वर्गीय बाप्पांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं आणि रणशिंग एकूणच फुंकल्याचं आपण दिसतंय. आपलं थेट आव्हान कुणाला असणार आहे भविष्याच्या काळात रायगडच्या राजकारणामध्ये?
आम्हाला तसं कोणालाही आव्हान द्यायचं नाही, परंतु ज्या चुकीच्या पद्धतीने राजकारण रायगडमध्ये केलं जातंय, काही मंडळी आहेत त्यांचं कधीच पोट भरलेलं नाही आणि त्यांना फक्त त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला जे पाहिजे अशा लोकांना थांबवण्याचं 100% काम मी करणार आहे. आणि मी हा एकटा करणार नाही, काँग्रेस पक्ष आणि त्याचे सहकारी आणि आमचे सर्व शिलेदार करणार आहेत.
तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणताय की तिसऱ्यांदा निवडून येणार नाहीत, त्यासाठी कसं संघटन असणार आहे भविष्यामध्ये काँग्रेस?
आता आपल्याला कल्पना असेल, अंतुले साहेब स्वर्गीय त्यांना मानणारा प्रचंड वर्ग, काँग्रेस पक्षाला मानणारा प्रचंड वर्ग आणि ज्या पद्धतीने त्रास आज जनतेला होतोय म्हणजे सर्वच गोष्टींमध्ये, त्याच्यामुळे आपण जर बघाल तर संपूर्ण जनता आणि आता बाकी सर्व सोडा, जे एकत्र काम करतायत त्या लोक देखील त्यांच्यावरती नाराज आहे. आणि आपण बघत असाल तर रायगड जिल्ह्यामधलं जे राजकारण चाललेलं आहे, कोण कोणाला काय बोलते त्याचं पण तुम्हाला माहिती असेल, मी काय त्या ह्याला जाणार नाही. परंतु मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की येणाऱ्या काळामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष हा ज्या पद्धतीने जुन्या जेवढा पक्षाची ताकद होती त्याच्यापेक्षा निश्चितच पक्षाची परत ताकद वाढेल. आता आपण ज्या पद्धतीने बोललेत की मी थोड्याच वेळापूर्वी आपल्याला माहिती असेल सांगितलं की काही कुटुंब अशी आहेत की त्यांची कधी पोटच भरली नाही, त्यांचं फक्त मलाच पाहिजे, मला पाहिजे, माझ्या मुलांना पाहिजे. आज तुम्ही सांगा, रायगड जिल्ह्यासारख्या प्रमुख म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद हे जर रिक्त असेल तर त्याचा सर्वात मोठा जो इफेक्ट आहे किंवा सर्वात मोठा तोटा आहे तो जनतेला रायगडच्या. परंतु माझंच भरलं पाहिजे ही जी ज्यांची कोणाची आपण बघतोय जी पद्धत आहे त्याच्यामुळे काय झाले आज आपण बघा, मी कोणालाही समर्थन करतो असं नाही, परंतु जर आपण बघितलं असेल महायुतीमधले जे मंत्री आहेत आता जे 4-4 वेळेला आमदार झालेले आहेत सिनियरिटीच्या हिशोबाने आणि खरोखर जनमानसामध्ये जी त्यांची क्रेज आहे किंवा ते जनमानसामध्ये ज्या पद्धतीने माझे वडील देखील जनमानसामध्ये काम करत होते तर त्या पद्धतीने सिनियरिटी पुन्हा जी आमदारांची संख्या जो क्रायटेरिया ठरवलेला होता तो जर आपण बघितला तर खरोखर भरत शेठ हेच पालकमंत्री रायगडचे व्हायला पाहिजे होते. ही माझी नाही तर 100% या रायगडच्या जनतेची मागणी होती, परंतु सर्व मलाच पाहिजे, माझ्याच कुटुंबाला पाहिजे, माझ्याच मुलांना पाहिजे, ही पद्धत ही रायगड जिल्ह्यासाठी घातक आहे. आणि त्याच्यासाठी रायगड जिल्ह्यातील जनतेने एकत्र येऊन तुम्हाला सांगतो 100% निर्णय घेतलेला आहे. म्हणून मी आज सांगतो एकदा झालं, दोनदा झालं, पण तिसऱ्यांदा रायगड जिल्ह्याचा खासदार हा काँग्रेस पक्षाचाच असेल हे देखील मी आज तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
कांग्रेस की एक निर्णायक बैठक आज यहाँ पर हुई, क्या कहेंगे, बैठक में क्या मार्गदर्शन था कार्यकर्ताओं को?
आप देख रहे हो पूरे देश में जो राजनीतिक हालात है, अगर आप उसका अवलोकन करोगे तो देखोगे कि पूरी जनता त्रस्त है. सब आप देखोगे यानी बच्चे हैं, बूढ़े या जो भी लोग हैं, उनको बहुत तकलीफ हो रही है. एक दूसरे के बीच में जो खींचातानी हो रही है, आप देख रहे हो महायुति के जो लोग हैं, महायुति के लोगों में उनमें ही जो प्रॉब्लम हो रही है उसके वजह से यहाँ पे जो जन सुविधा है वो मिल नहीं रही है. क्योंकि आपको मालूम है 70 साल में जो कांग्रेस ने प्रगति की थी, जो देश की तरक्की हुई थी, जो देश अपना जो आप देखेंगे जो आपका जितना भी आपका अगर सुई है, सुई से लेके जो प्लेन तक अपने देश ने जो बनाया वो बेचने का काम ये जो अभी शासन है उसने किया. दो चार लोगों को जो लोग हैं उन्हीं को सब कुछ दिया जा रहा है और उसी के वजह से कांग्रेस रास्ते पे उतर रही है। हमारे नेता राहुल जी गांधी पूरे देश में बहुत अच्छी तरीके से काम करके लोगों को इकट्ठा कर रहे हैं और कांग्रेस आने वाले समय में कांग्रेस बहुत अच्छा काम करेगी और पूरे देश में कांग्रेस आएगी।
लहानपणापासून आजोबांना जनतेसाठी काम करताना बघतोय, बाबा देखील करत आहेत. आणि ज्याप्रमाणे जे रायगडमध्ये जे राजकारण चाललं आहे ते कुठेतरी म्हणजे चुकीचं आहे, म्हणजे खूप चुकीचं आहे. आणि ज्याप्रमाणे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत आहेत हे चुकीचं आहे. आणि नक्कीच माझं शिक्षण चालूच आहे. माझी 12वी झाली आहे, मी डिग्रीला ॲडमिशन देखील घेतलं आहे आर्किटेक्चरच्या. आणि आता येत्या 15-20 दिवसात माझं कॉलेज देखील चालू होणार आहे. पण जनतेसाठी काम करायचे हे आणि काँग्रेस पक्ष पुढे न्यायचं आणि आजोबांचं आणि बाबांचं नाव कायम चालवणार.
आम्हीच चालू हा वारसा हे स्लोगन आपण या काळामध्ये चालवताय, नेमकं ते कसं तुम्ही वारसा चालवणार, कशा पद्धतीनं घोडदौड असेल?
हां, नक्कीच जनतेसाठी काम करणार. गावागावात म्हणजे जिथे जे काही गरजेचं असेल, कोणतंही खोटं किंवा भ्रष्टाचार न करता जे सरळ मार्गाने जे काम असेल ते करणार.
अमर रहे पप्पा ठाकूर, अमर रहे पप्पा ठाकूर, अमर रहे.
ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजाभाऊ ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उमेश ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भास्कर चव्हाण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.